हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्मा's किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर श्रावण विशेष पुन्हा एकदा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण आपल्या चॅनलवर बनवणार आहोत मूग डाळचा शिरा. चला तर मग बघूया ही रेसिपी मी कशी बनवली आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी मूग डाळ, एक वाटी तूप, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन, एक वाटी साखर आणि दीड ग्लास पाणी, थोडंसं मीठ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, वेलची आणि केशर. सगळ्यात पहिले आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग स्वच्छ धुतलेली डाळ एका कापडावर घेऊन चांगली पुसून घ्यायची, म्हणजे डॅप करून घ्यायचे, म्हणजे त्याला लागलेलं वरवरचं पाणी तरी ॲटलिस्ट निघून जाईल. मग मी एका बाजूला फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मग आपण ह्या पॅनमध्ये ही धुतलेली आणि पुसलेली डाळ घालून छानपैकी परतून घेणार आहोत. डाळ चांगली ब्राउनिश कलर येईपर्यंत परतणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यातला कच्चापणा निघून जाईल आणि डाळीला छान खमंग वास यायला सुरुवात होईल. जसजशी तुम्ही डाळ परतत जाल आणि जसजशी ती ब्राऊन होत जाईल तसा त्याचा खमंगपणा वाढत जाईल. तुम्हालाही त्याचा सुवास घरभर दळवळेल. घाई करायची नाही. आता मी फास्ट करून व्हिडिओ दाखवलेली आहे जेणेकरून आपला वेळ वाचावा. आता बघा, पिवळी डाळ होती, आता त्याचा खरपूस रंग आलेला आहे. अजून थोडा वेळ ही आपण डाळ परतून घेणार आहोत आणि मग ती आपण एका बाजूला काढून घेणार आहोत. आता आपली डाळ छानपैकी परतून झाले, पॅनमधून ती एका बाजूला काढूनही झाले. आता मी पॅनमध्ये अर्धी वाटी तूप घालून घेणार आहे आणि दोन चमचे इतका रवा घालून तोही छान खरपूस परतून घेणार आहे. त्याचबरोबर एका साईडला डाळ थंड करत ठेवलेली आहे. पसरून ठेवल्यामुळे ती लवकर थंड होईल. थोडीशी ती थंड झाली की आपण एका मिक्सरच्या भांड्यांमध्ये तिला काढून घेऊ आणि बारीक वाटून घेऊ. एका बाजूला मी साखरेचा पाक करायला घेतलेला आहे. हा पाक आपल्याला काही एकतारी वगैरे करायचा नाहीये, त्याच्यासाठी मी नॉर्मल आपलं साखर आणि पाणी गरम करून घ्यायचं, जेणेकरून साखर त्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळेल. इथे मी दीड ग्लास इतकं पाणी, एक वाटी इतकी साखर, थोडीशी वेलची आणि थोडंसं केशर असं सगळं घालून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि आता रवाही आपला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन घालून तेही चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवर, अगदी लो फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे.
बेसन परतते तोपर्यंत मी जी मूगडाळ आपण काढून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये तीही छान बारीक वाटून घेणार आहे. आता एकीकडे आपलं बेसनही छान परतून झालेलं आहे. ही व्हिडिओ मी पा फास्ट करून दाखवलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं पटकन पटकन होताना दिसतंय, पण ही पटकन पटकन होत नाही, ह्याला खूप टाईम लागतो, कारण का आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवर सगळं परतायचं आहे. आता मला कळलं की ह्याला हलवा का म्हणतात, कारण का आपल्याला सारखं सारखं हलवत राहायला लागतं, म्हणून ह्या डिशला किंवा ह्या अशा पदार्थांना हलवा असं बोललं जातं. म्हणजे सुजी का हलवा, मूग डाळ का हलवा, सारखं सारखं हलवा म्हणजे हे झालं हलवा. आता काय करायचं, उरलेलं जे तूप आहे आपलं, अर्धी वाटी आपण घातलं होतं आणि थोडंसं उरलं होतं तेही घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. चांगलं तुपामध्ये मूगडाळीचं जे मिश्रण केलेलं आहे आपण ते चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता ते वाटीला लागलेलं तूप आपण कसं काढणार, म्हणून मी काय केलं, ती वाटी गरम पाण्यामध्ये एकदा घोळवून घेतली, म्हणजे त्यातलं तूप पूर्णपणे त्या पाण्यामध्ये उतरेल आणि तूप वेस्ट जाणार नाही. आता तुम्ही बघू शकता तूप घातल्यामुळे हे मिश्रण किती पातळ झालेलं आहे. आता आपण ह्या तुपासोबत मूगडाळीची पावडर, रवा, बेसन हे छान परतून घेऊ. हे परतत असताना घरामध्ये खूप छान खमंग सुवास पसरतो. तुमचे शेजारीही तुम्हाला विचारायला येतील आज काय बनवलं आहे स्पेशल. आता छान हे परतून झालं का मी काय करणार आहे, जे आपण दीड ग्लास साखरेचं पाणी केलं होतं ते हळूहळू घालणार आहे. हळूहळू घालायचं, एकदा सगळं घालायचं नाही, नाही तर फसफस फसफस करत सगळं भांड्याच्या बाहेरच येऊन जाईल. त्याच्यामुळे हळूहळू घालायचं आणि छान एका बाजूने परतत राहायचं. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, एकदाच घातल्या तर गुठळ्या होऊ शकतात. हळूहळू घालायचं, काळजी घेऊन घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला हे खूप बारीक असं पातळ दिसत असेल, पण परतून परतून तुम्ही बघा की हलवत हलवत त्याला चांगला घट्टपणा येतो आणि एकदम छान असा आपला हलवा दाणेदार तयार होतो. आता ह्याला परत आपल्याला पस्तीस मिनटं झाकून हलवून असंच शिजू द्यायचं आहे, जेणेकरून तो खूप छान शिजेल आणि आपण जितकं तूप घातलंय ते पुन्हा एकदा ह्या डाळीला सुटेल. आता आपल्याला आधी स्टार्टिंगला तूप असं दिसणार नाही की एवढं तूप घातलेलं गेलं कुठे, पण जसं जसं तुम्ही परताल तस तसं या हलव्यातून तूप रिलीज व्हायला लागेल. आता मी खूप साऱ्या व्हिडिओ बघितल्या होत्या, त्याच्यामध्ये अगदी गळेस्तव तूप दाखवतात, पण एवढं तूप घालायची काही गरज नाही. मी जो अंदाज सांगितला आहे तेवढं तूप घातलं तर ह्या ह्याच्यासाठी एकदम सफिशियंट आहे आणि तेवढंच बरोबर आहे. एकदम वाहून जाईपर्यंत तूप, मग तेवढं तूप कट आपल्याला खाऊसं पण वाटत नाही. आता तुम्ही एकदा अशा पद्धतीने छानपैकी शिरा बनवून घ्या, म्हणजे मुगडाळचा हलवा बनवून घ्या. जेव्हा हलवाई बनवतात तेव्हा सेम प्रोसेस करतात, फक्त त्याच्यामध्ये शेवटला ते बिना साखरेचा मावा घालतात किंवा खवा घालतात आणि एकदा मिक्स करून घेतात. मग असं केलं की तो हलवाईवाला आपला हलवा तयार होईल. पण इथे मी कुठल्याही प्रकारचं दूध मावा वापरलेला नाही आणि तूपही वाजवी वापरलेला आहे. अगदी गळून जाईल इतकं वापरलेलं नाही. हे परफेक्ट अंदाज आहे आणि हा परफेक्ट मोजमाप आहे. तुम्ही अशाच प्रकारे एकदा हा हलवा करून घ्या. आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठही घालायचं आहे शेवटला आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. बघा कसं भांड्यापासून वेगळं झालेलं आहे आणि थोडंसं तूपही रिलीज झालेलं आहे. अशा प्रकारे हलवत हलवत हा आपला मूगडाळीचा हलवा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की मी हलवा कसा छान पद्धतीने सर्व केलेला आहे. Bye bye.